फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी आपल्या देशाला संविधान दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी आपल्या देशाला आरक्षण दिलं ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. आपल्या कष्टकरी, कामकरी, शेतकरी सगळ्या बहुजन समाजाला अठरा पगड जाती बारा रुद्रांना हक्काधिकार मिळावे त्यासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलं त्या सगळ्या महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान श्रद्धेय संत सद्गुरू बाळूमामा यांच्या स्मृतीस देखील विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारमंच विचारमंचावरती स्थानापन्न झालेले आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे विधिमंडळातील अत्यंत लोकप्रिय नेते, फरडे वक्ते, नामवंत साहित्यिक, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट श्री रामहरी रुपनवर सर, मंचावरती उभे असणारे या साहित्य संमेलनाचे संस्थापक, अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीने निष्ठेनं शिक्षण क्षेत्रामध्ये आणि साहित्य क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान देणारे माननीय डॉक्टर अभिमन्यू टकले सर. ते जसे वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर आहेत तसेच ते समाजाचे सुद्धा डॉक्टर आहेत, इथल्या सांस्कृतिक क्षेत्राचे देखील डॉक्टर आहेत. अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीनं सेवानिवृत्त झाल्यानंतर टकले सर काम करत आहेत. मला भाऊ आपा असं म्हणावं वाटतंय की कर्तृत्ववान लोक कधी सेवानिवृत्त होत नसतात. ज्यांची वृत्ती चांगली त्यांची निवृत्ती सुद्धा चांगली. आपल्याकडे असं म्हणतो आपण की साठ वर्ष पूर्ण झाले, अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले, आता आपलं सगळं संपलं. पण काय काय लोकांचं कर्तृत्व हे सेवानिवृत्तीनंतर सुरू होतं. असे अनेक उदाहरणं आहेत आपल्या देशामध्ये. ते काय सगळ्यांचा नामोल्लेख करत नाही मी, पण आपले टकले सर सेवानिवृत्त झाल्यानंतर पहा की महाराष्ट्रामध्ये त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये धडाका सुरू केलेला आहे. हे दूरदृष्टीचं लक्षण आहे. ज्याला साहित्यिक भान असतं, सांस्कृतिक भान असतं, तो खरा समाजाचा मोठा जाणकार माणूस असतो. तुम्ही पहा, मला कुठल्याही समाजाबद्दल द्वेषभावना सांगायची नाही, मी द्वेषभावनेनं बोलत नाही, अक्साने बोलत नाही, पण ब्राह्मण समाज संख्येनं कमी आहे, पण आज आपल्या देशातल्या सांस्कृतिक क्षेत्रावरती, साहित्य क्षेत्रावरती, कलेच्या क्षेत्रावरती, प्रचार प्रसार माध्यमावरती, धार्मिक क्षेत्रावरती, राजकीय क्षेत्रावरती त्यांचं वर्चस्व आहे. त्याचं कारण काय, तर साहित्य क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून परंपरागत सुमारे अडीच तीन हजार वर्षापासून साहित्य क्षेत्र, कलेचं क्षेत्र यामध्ये असणारं त्यांचं कार्य, त्यांचा त्याग आणि त्यांचं समर्पण म्हणून आज सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं वर्चस्व आहे. आपल्या पूर्वजांनी तलवार चालवली, रणांगण गाजवलं, शौर्य गाजवलं, पराक्रम गाजवला, पण संख्येनं आपण जास्त असून सुद्धा धनगर समाज जास्त असून देखील आपल्याकडे नेतृत्व नाही. आपल्याला आरक्षणासाठी आज देखील लढावं लागतं, का तर आपल्याला सामाजिक जसं भान नाही तसं साहित्यिक भान नाही. साहित्यिक भान ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपले प्रश्न कथेतून, कादंबरीतून, नाटकातून, चित्रपटातून, वेगळ्या अभिनयातून, वेगळ्या माध्यमातून समाजापुढे येतील. म्हणून साहित्य खूप महत्वाचं आहे.
प्राचीन काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये ढाल तलवारची लढाई होती. त्या काळामध्ये आपण तलवार चालवली, रणांगण गाजवलं. पण आता इथून पुढे ढाल तलवारची लढाई होणार नाही. इथून पुढे बुद्धीचं, ज्ञानाचं, चातुर्याचं युद्ध असेल. म्हणून महात्मा फुले आपल्याला म्हणाले होते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. विद्या नाही, मती नाही, मती नाही, नीती नाही, नीती नाही, गती नाही, गती नसला वित्त नाही. म्हणून आपण शूद्र खचलो, मागे पडलो, कारण शिक्षण नाही. म्हणून या साहित्य संमेलनाचं आयोजन करणारे टकले सर, पाचवं साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन सामान्य गोष्ट नाही. लोक किती आहेत, चेतन भाऊ म्हणाले, आपली संख्या किती आहे महत्वाचं नाही, सुरुवात महत्वाची आहे. आणि सुरुवात पाया धनगर साहित्य संमेलनाचा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये टकले सरांनी घातला, त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या शहराचे, सोलापूर शहराचे लोकप्रिय नेते माननीय चेतनभाऊ नरोटे, हिम्मतवान नेता आहे, कर्तृत्ववान नेता आहे. अर्ध्या रात्री त्यांच्याकडे कुणी जाऊ द्या, कुठल्याही जाती धर्माचा माणूस जाऊ द्या, ते मदतीला तयार असतात. आणि मी अनेक वर्षापासून चेतन भाऊला पाहतोय. आपली कदाचित कमी वेळा भेट झाली असेल, पण तुमचं काम मला माहिती आहे, तुमची धडाडी मला माहिती आहे, तुमचा निर्भीडपणा मला माहिती आहे. या सोलापूर महापालिकेच्या हाऊसमध्ये तुम्ही सातत्यानं आवाज उठवता. माझी प्रामाणिक इच्छा आहे की हा आवाज मुंबईच्या विधिमंडळामध्ये, महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये गेला पाहिजे. चेतन भाऊ जरा दक्षिण सोलापूर जवळ आहे आपल्याला, आपण महापालिकेत खूप दिवसापासून आहात, जरा विधिमंडळामध्ये गेलं पाहिजे आपण. आप्पा आणि मी बोलत होतो, या महाराष्ट्रामध्ये कुणाची किती लोकसंख्या? मराठा समाज आपला मोठा भाऊ म्हणतो आपण, सुमारे तीस ते बत्तीस टक्के लोकसंख्या आहे. दोन नंबरची लोकसंख्या धनगर समाजाची आहे, तीन नंबरची लोकसंख्या माळी समाजाची आहे. नंतर लेवा पाटील आहेत, वंजारी समाज आहे, आगरी आहेत, इतर S C S T, schedule caste, schedule tribes अशा अनेक जाती आपल्या महाराष्ट्रामध्ये. किती मुख्यमंत्री झाले धनगर समाजाचे? एकही मुख्यमंत्री झाले नाही. मी यादी करत होतो किती मुख्यमंत्री झाले. अहो अकरा मुख्यमंत्री मराठा समाजाचे, बाकीचे व्हायचं का नाही आप्पा? मुस्लिम समाजाचे एक, ब्राह्मण समाजाचे दोन, शेड्युल्ड कास्टचे एक, बंजारा समाजातील दोन. अहो दोन नंबरचा समाज आहे. आणखी माळी समाजाचा, धनगर समाजाचा एकही मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये झाला नाही. मी मराठ्यांचा इतिहासाचा अभ्यासक आहे, मी मराठी इतिहासाचा अभ्यासक आहे. आमचे मित्र या ठिकाणी उज्ज्वल कुमार माने सर आहेत, आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहे. उज्ज्वल कुमार माने अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीनं आपल्या जो वैभवशाली इतिहास आहे मराठ्यांचा, होळकर घराण्याचा, तो मांडण्याचं, लिहिण्याचं प्रामाणिकपणे ते काम करत असतात. लातूरून आलेले सलगरे सर आहेत, मदने सर, चोपडे सर, बंडगर सर करमाळ्याहून आलेले, ही सगळी मान्यवर मंडळी अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीनं आपल्या आपल्या आपापल्या परीनं आपल्या समाजाचं काम करत आहेत. मी मराठा इतिहासाचा अभ्यासक आहे. आता मराठा इतिहासाचा अभ्यासक म्हटलं की अलीकडे काय झालंय, जाती जाती आपल्याकडे खूप टोकदार झालेले आहेत आणि मराठा, माळी, धनगर, सुतार, कुंभार, लोहार, आगरी असा टोकदारपणा अलीकडच्या काळामध्ये आलेला आहे. यायला नको आहे. अरे कधी काळी आपण खांद्याला खांदा लावून स्वराज्य निर्माण केलेलं आहे. मराठ्यांचा इतिहास म्हणजे फक्त भोसले, जाधव, शिंदे, पवार एवढ्या पुरता मर्यादित नाही. मराठ्यांचा इतिहास ही व्यापक संकल्पना आहे. मराठा म्हणजे कोण? अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना मराठा म्हटलंय. मराठा शब्द जातवाचक नाही, हा शब्द समूहवाचक आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजेंच्या राज्याला रयतेचं राज्य म्हणतात. मराठ्यांनी किल्ला जिंकला, मराठ्यांचे फत्ते झाले, मराठे आले. ग्रँट डफनं लिहिला History of the Maratha, Rise of the Maratha Power नावाचा ग्रंथ जस्टिस रानडे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मराठ्यांचा इतिहास Rise of the Maratha Power लिहिलं. ह्या कोण आहे? शिवरायांच्या सैन्यामध्ये कोण होतं? मराठा होते, माळी होते, धनगर होते, मातंग होते, महार होते, सुतार होते, कुंभार होते, लोहार होते, रामोशी होते, आगरी होते, अगदी मुसलमान देखील छत्रपती शिवाजीराजेंच्या सैन्यामध्ये होते. येसाजी कंक, वीरबाजी पासलकर, कान्होजी जेधे, कावजी कोंडाळकर, हैबतराव शिळीमकर, नेताजी पालकर, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, जिवाजी महाले, शिवाजी काशीद या अशा अनेकांची नावं आपल्याला माहिती आहे. परंतु शिवरायांच्या राज्यामध्ये अनेक धनगर सरदार होते. किती लोकांना माहिती आहे? बळवंतराव देवकाते मोठे सरदार होते, देवाजी उघडे, जानोजी वाघमारे, बंडगर. अहो शाहूराजेंच्या काळात पहिले शाहू किंवा संभाजी महाराज शिवाजीराजेंच्या काळामध्ये अनेक बंडगर घराण्यातील खूप मोठं योगदान या मराठ्यांच्या इतिहासामध्ये आहे. पण हे आलंच नाही पुढे कधी, कसं येईल? म्हणून बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जो समाज, जो देश, जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतो तो कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा चुकीचा खोटा इतिहास आपल्याला सांगून शिकून गुलाम बनवलं जातं. इथल्या शाळेतल्या पाठ्यपुस्तकामध्ये आला पाहिजे इतिहास. अहिल्याबाई होळकरांचा इतिहास नाही आपल्याला परिपूर्ण शिकवला जात. मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा इतिहास आपल्याला परिपूर्ण शिकवला जात नाही. खंडेराव होळकरांचा इतिहास आपल्याला परिपूर्णपणे शिकवला जात नाही. आप्पा जानेवारीमध्ये मी पानिपतला गेलो होतो, कार्यक्रम होता पानिपतला. पानिपतच्या युद्धामध्ये अ मल्हारराव होळकर, महादजी शिंदे, पेशवे अहो खांद्याला खांदा लावून लढले अब्दालीच्या विरुद्ध. <coughs> कुंभेरी किल्ला कुठे आहे? राजस्थान, दिल्ली त्या परिसरामध्ये कुंभेरीचा किल्ला आहे. तो मल्हाररावांनी जिंकला होता. मल्हाररावांचं राज्य उत्तर भारतावरती राज्य होतं. अहिल्याबाईंचं राज्य जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि काठीवाड पासून कलकत्त्यापर्यंत अहिल्याबाईंनी स्वच्छ, पारदर्शक, निर्भय, निर्भीड राज्यकारभार केलेला आहे. अहिल्याबाई लढाऊ होत्या, शूर होत्या, पराक्रमी होत्या, बुद्धिमान होत्या. अहो करता एकही पुरुष उरला नाही. पतीचं निधन झालं कुंभेरीच्या वेड्यामध्ये खंडेरावांचं, मुलाचा अकाली मृत्यू झाला, नातवाचा अकाली मृत्यू झाला, सासरे ज्यांनी मुलीप्रमाणे अहिल्याबाईला सांभाळलं मल्हाररावांचं निधन झालं. घरात कुणी करता पुरुष उरला नाही. राघोबा पेशव्यांना वाटलं आपण सहज जाऊ आणि जिंकून घेऊ इंदोरचं राज्य. पण अहिल्याबाई हातात तलवार घेऊन घोड्यावरती बसून रणांगणामध्ये आल्या आणि म्हणाल्या, श्रीमंत पेशवे, तुम्ही पाहुणचारासाठी येत असाल तर तुमच्या स्वागतासाठी मी तयार आहे. पाहुणचार करणं आमची संस्कृती आहे, पण राज्य बळकावण्याच्या उद्देशाने येत असाल तर मी सुद्धा हातात तलवार घेऊन या सैन्याच्या अग्रभागी असेल, लक्षात ठेवा. राघोबा पेशवे निघून गेले, युद्ध न करता ते शरण गेले. इतका दरारा अहिल्याबाईंचा होता. आहे का पाठ्यपुस्तकात इतिहास? नाही. जे लढले नाही, ज्यांनी कधी पराक्रम गाजवला नाही, असा चुकीचा आणि खोटा इतिहास क्रमिक पाठ्यपुस्तक शिकवला जातो. आज आपण पाहतो धर्म संस्कृती <coughs> जगामध्ये मोठा अवेअरनेस आहे, पण आज आपली संस्कृती कोणामुळे जिवंत आहे? या देशातली अनेक मंदिरं, अनेक देवालय याचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला. मी काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याच्या शेजारी वेरूळ आहे, आपल्याला माहिती आहे देवगिरी किल्ला, दौलताबाद वेरूळ. वेरूळ हे भोसल्यांचं मूळ गाव, म्हणजे छत्रपती शिवाजीराजांचं मूळ गाव वेरूळ. त्या वेरूळला गेलो होतो कार्यक्रमाला, त्या ठिकाणी शहाजीराजांचं स्मारक आहे, शहाजीराजांची समाधी आहे भाऊ आप्पा. तर त्या समाधीच्या तिथं गेल्यानंतर तिथं खूप मोठी पुष्करणी आहे आणि तिथं मी वाचलं पाहिलं तर वेरूळ जे उद्ध्वस्त झालेलं होतं मोगलांच्या आक्रमणामुळे.